नमस्कार मंडळी, मी द्वीप कचरेकर आणि आज मी जात आहे देव्यांना जातो आहे, कारण मम्मी येते सोबत, कारण ओट्या भरायचे तिला देवींच्या. आणि मग बुलेट काढली आणि आम्ही निघालो. मग आधी जरा बाजारात थांबलो, कारण पिसं घ्यायची होती ओटी भरायला. मग मम्मीने पिसं वगैरे घेतलं आणि मग खालच्या वाटला गेलो वरती देवीला. मग नंतर कुलस्वामिनीला गेलो. मग व्याघ्रमाची देवळात जरा थांबलो, कारण ती ओटी भरत होती, गर्दी होती तिथे. मग भरून वगैरे झाले, मग दुर्गादेवीला गेलो. मग नंतर तिला पिंपळादेवीला सोडली आणि मी चेंज केलं आणि गेलो तळीवर, कारण मला जरा काम होतं बुलेटचं. मग आधी पेट्रोल टाकून गेलो, टाकी फुल केली, मग बुलेटचं काम करून घेतलं. मग सलूनला गेलो, केस पण खूप वाढली होती, मग ती कापून घेतली लगेच, कारण गर्दी नव्हती. मग जरा कसं वाटतं कट बघा. मग नंतर भूक लागली होती, मग खाऊन घेतलं, आधी वडापाव खाल्ले. मग नंतर घरी जाऊन झोपलेलो. मग संध्याकाळी डायरेक्ट आरतीलाच गेलो. मग आरती आटपली, मग समोसे होते आरतीला, मग मी ते खाऊन घेतले. म्हणजे होणार नव्हतं म्हणून अजून एक एक्स्ट्रा खाल्ला. आणि मग नंतर गणपती ते आरतीला गेलो, कारण तिकडे पण मेंदूवडे होते, मग ते खायलाच बसलो डायरेक्ट. पण हे दोघं उठतच नव्हते. मग पिना काढणार होता गरम गरम, मग घे घे करत होता, मग मी नेमकेच खाल्ले. आणि मग रात्री गेलो आवरल्यावर पिंपळादेवीच्या देवळात, कारण उद्या सत्यनारायणाची पूजा आहे. मग तिथे गेलो, मग सगळे भरपूर जणच जमले होते, बाकीचे सगळं बोलत बसलेले आणि चौघजण काम करत होते. मग आमच्या सौरभने डिझाईन केली होती, मग ती आटपल्यावर सगळं तयार झालं. मग नंतर कचरा होता तो टाकायला जात होतो, मग पार्थभाई बोलला मीच घेतो डोक्यावर बॉक्स, मग मी टाकतो गाडीत. मग टाकलं आणि नंतर आम्ही घरी गेलो. मग आता व्लॉग इथेच एंड करतोय. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.